नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा किडा यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण आजच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत साहित्यिक व त्यांची टोपण नावे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या आपण बघत आहे बी एम सीच्या एक्झाम चालू आहेत आणि बी एम सीच्या एक्झाममध्ये साहित्यिक व त्यांची साहित्यिक म्हणजे यावरती प्रश्न सारखे विचारले आहेत. प्रत्येक पेपरला दोन तीन प्रश्न, तसेच त्यांच्या टोपण नावावरती प्रश्न, प्रत्येक पेपरला तीन चार प्रश्न दिसत आहेत. तसंच आपण त्या अनुषंगाने सुद्धा साहित्य व त्यांचे साहित्यिक म्हणजे लेखक व पुस्तके ह्या चॅप्टरसुद्धा घेतलेला आहे आणि त्या चॅप्टरला विद्यार्थी मित्रांना चांगला प्रतिसाद भेटतो आहे. त्यानुसारच आता समोरच्या येणाऱ्या एक्झामसाठी म्हणजे बी एम सीच्या एक्झाम चालू त्यासाठी इम्पॉर्टंट आहेच, तर समोरच्या येणाऱ्या महिला बाल विकास, समाज कल्याण, I C D S, आदिवासी विभाग या सर्व भरतींसाठी खूप महत्त्वाचे असणारे टॉपिक म्हणजे हेच साहित्य, टोपण नावे. तर त्याच अनुषंगाने हा पूर्णपणे टॉपिक आपण कव्हर करणार आहोत. चला तर आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करू. तर पहिले कोण आहेत? गोपाळ हरी देशमुख यांना काय म्हटलं जातं? तर यांना लोकहितवादी म्हटलं जातं. कोणा? गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हटलं जातं. कृष्णाजी केशव दामले, कृष्णाजी केशव दामले यांना काय म्हटलं जातं? तर केशव सुत म्हटलं जातं. कोणाला? कृष्णाजी केशव दामले यांना. हरिहर गुरुनाथ कुलकर्णी यांना काय? तर कुंजविहारी म्हटलं जातं. कृष्णाशास्त्री चिपळूणकर यांना मराठीचे जॉन्सन म्हटलं जातं. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना काय? तर बालकवी म्हटलं जातं. कोणाला? त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना. नधो मनोहर यांना रानकवी म्हटलं जातं. I am P I रधो मनोहर यांना रानकवी म्हटलं जातं. विद्यार्थी मित्रांनो, हे जे बघतोय आपण हे सध्या तलाठी भरतीला सगळे विचारलेले प्रश्न बघतोय आपण. तलाठीच्या भरतीला सगळे आलेले क्वेश्चन आहेत हे. यशवंत दिनकर पेंढारकर यांना महाराष्ट्र कवी म्हटलं जातं. न ची केळकर यांना साहित्य सम्राट म्हटलं जातं. दादोबा पांडुरंग तर्खडकर हे आपल्या सर्वांना माहिती आहेत, मराठी भाषेचे पाणिनी म्हटलं जातं. तसेच विवा शिरवाडकर यांना कुसुमाग्रज, कोणाला? तर विवा शिरवाडकर यांना कुसुमाग्रज म्हटलं जातं. नेक्स्ट बघू आपण, राम गणेश गडकरी यांना गोविंदग्रज म्हटलं जातं. खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. काय? राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज म्हटलं जातं. तर प्रल्हाद केशव अत्रे यांना केशव कुमार म्हटलं जातं. प्रल्हाद केशव अत्रे यांना केशव कुमार म्हटलं जातं. काशीनाथ हरिमोडक यांना माधवानुज, कोणाला? काशीनाथ हरिमोडक यांना माधवानुज म्हटलं जातं. तर विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी म्हटलं जातं. आपण बघितलं मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हटलं जातं? मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग यांना म्हटलं जातं. तर मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हटलं? विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना म्हटलं. नारायण सूर्याजी पंत ठोसर यांना रामदास म्हटलं जातं.
दत्तात्रय कोंडो घाटगे यांना काय म्हटलं जातं? दत्तात्रय कोंडो घाटगे यांना दत्त म्हटलं जातं, फक्त दत्त. चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना काय तर आरती प्रभू म्हटलं जातं. कोणाला? चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना काय तर आरती प्रभू म्हटलं जातं. नारायण मुरलीधर गुप्ते यांना फक्त काय बी म्हटलं जातं. कोणाला? नारायण मुरलीधर गुप्ते यांना काय तर फक्त बी म्हटलं जातं. तर शंकर काशीनाथ घाटगे, घाटगे नाही विद्यार्थी मित्रांनो, शंकर काशीनाथ गर्गे आहे ते गर्गे, शंकर काशीनाथ गर्गे यांना तर काय तर दिवाकर म्हटलं जातं. शंकर काशीनाथ गर्गे यांना दिवाकर म्हटलं जातं. माधव त्र्यंबक पटवर्धन यांना माधव जुलियन म्हटलं जातं. लक्षातच ठेवा, पाठच करून ठेवावं लागेल विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के यावरच प्रश्न दिसणार आपल्याला. दिनकर गंगाधर केळकर यांना अज्ञातवासी म्हटलं जातं. काय? दिनकर गंगाधर केळकर यांना काय तर अज्ञातवासी म्हटलं जातं. आत्माराम रावजी देशपांडे यांना अनिल म्हटलं जातं. आत्माराम रावजी देशपांडे. सौदागर नागनाथ गोरे यांना छोटा गंधर्व म्हटलं जातं. सौदागर नागनाथ गोरे यांना काय छोटा गंधर्व म्हटलं जातं. रघुनाथ चंदावरकर यांना रघुनाथ पंडित म्हटलं जातं. हे समजा ही बाकी काय आहे त्याच्यात रघुनाथ वगैरे यांचं नाव आहे रघुनाथ पंडित, ही समजा एक्झामला आपल्याला ओळखायला सोपे जाऊ शकतात, पण बाकीचे ते आपल्याला पाठच करावं लागतील. सेतू माधवराव पगडी यांना काय कृष्णकुमार म्हटलं जातं. नारायण वामन टिळक यांना रेव्हरंड टिळक म्हटलं जातं. कोणाला? नारायण वामन टिळक. हे I am P आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याला टिप भरेल, तिला सारखा विचारलेला प्रश्न आहे. माणिक शंकरराव गोडघाटे, माणिक शंकरराव गोडघाटे यांना ग्रेस म्हटलं जातं. तर वसंत ना मंगळवेढेकर यांना काय राजा मंगळवेढेकर म्हटलं जातं. कोण कोणाला? वसंत ना मंगळवेढेकर यांना राजा मंगळवेढेकर. तसेच सावित्रीबाई फुले यांना काय म्हटलं जाते? आधुनिक मराठी कवितेच्या जननी. I am P आहे. काय म्हणलं जातं सावित्रीबाई फुले यांना? आधुनिक मराठी कवितेच्या जननी. तर संत सोयराबाई यांना काय म्हणलं जातं? पहिली दलित संत कवयित्री. कोणाला? संत सोयराबाई यांना. पहिली काय? पहिली दलित संत कवयित्री कोणाला? संत सोयराबाई यांना म्हटलं जातं. आता समोरचे बघू आपण. नावा केळकर, नावा केळकर यांना फुल मुला फुलांचे कवी म्हटलं जातं. कोणाला? नावा केळकर यांना काय म्हटलं जातं? मुला फुलांचे कवी. आता गत्रे माडखोलकर I am P आहे. गत्रे माडखोलकर I am P आहे. काय म्हटलं जातं? राजकीय कादंबरीकार म्हटलं जातं. कोणाला? माडखोलकर यांना. शाहीर राम जोशी यांना शाहिरांचा शाहीर म्हटलं जातं. कोणाला? शाहीर राम जोशी यांना शाहिरांचा शाहीर म्हटलं जातं. विनायक जनार्दन करंदीकर यांना फक्त विनायक म्हटलं जातं.
विनायक जनार्दन करंदीकर यांना. हे विद्यार्थी मित्रांनो, काही काव्य ग्रंथ व कवी बघणार आहोत, त्यापैकी अजून आता इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट परत एकदा बघून घेऊ आपण. समोर आपल्याला काव्यग्रंथ व त्यांचे कवी कोणी लिहिले आहेत ते बघायचे आहेत. पण एकदा यातले I M P I M P एकदा बघून घेऊ परत एकदा आपण. I M P I M P कोणते आहेत? तर I am P आहे लोकहितवादी. कोणाला म्हटलं जातं? तर गोपाळ हरी देशमुख यांना म्हटलं जातं. कृष्णाजी केशव दामले यांना केशवसुत म्हटलं जातं. हरिहर गुरुनाथ कुलकर्णी यांना कुंजविहारी म्हटलं जातं. कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना मराठीचे जॉन्सन म्हटलं जातं. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना गा बालकवी म्हटलं जातं. मनोहर यांना नादो मनोहर यांना रानकवी म्हटलं जातं. तर दिनकर पेंढारकर यांना महाराष्ट्र कवी म्हटलं जातं. न ची केळकर यांना साहित्य सम्राट म्हटलं जातं. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना महाराष्ट्राचे मराठी भाषेचे पाणिनी म्हटलं जातं. विवा शिरवाडकर यांना कुसुमाग्रज म्हटलं जातं. तसं राम गणेश करकरे यांना गोविंदाग्रज म्हटलं जातं. प्रल्हाद केशव अत्रे यांना केशवसुत म्हटलं जातं. आणि काशीनाथ हरिमोडक यांना माधवानुज म्हटलं जातं. कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेत शिवाजी. विद्यार्थी मित्रांनो, हे जे आहेत चौदापर्यंत आहेत, पहिले चौदा पहिले चौदापर्यंत आपल्याला पाठच करून ठेवायचे विषय. विद्यार्थी मित्रांनो, हे सारखे सारखे विचारले जाणारे प्रश्न आहेत. कोणते? तर पहिले चौदा, बाकीचे तर वाच आपल्याला वाचून घ्यायचे आहेत, पण पहिले चौदा एकदम पाठच ठेवायचे. पहिले चौदा सारखा सारखा रिपीट ह्या पहिल्या चौदावरतीच प्रश्न असतो. चला आपण आता पुढच्या पॉईंटकडे जाऊ. पुढचा पॉईंट काय आहे आपला? काव्यग्रंथ व कवी, म्हणजे कोणता काव्यग्रंथ कोणत्या कवीने लिहिलेला आहे यावरतीच आपल्याला सुद्धा प्रश्न विचारले जातात. वामन पंडित यांचा कोणता आहे? यथार्थ दीपिका आहे. वसंत बापट, वसंत बापट यांचा कोणता आहे? बिजली काव्यग्रंथ आहे. कोणाचा? वसंत बापट यांचा. समर्थ रामदास यांचा कोणता आहे? दासबोध आणि मनाचे श्लोक. नाग देशपांडे यांचा शिळा आहे. हा खूप जास्त परीक्षेला म्हणजे तलाठी भरतीला सारखा रिपीट विचारलेला आहे यथार्थ दीपिका वामन पंडित यांचा. गदी माडगुळकर यांचा कोणता आहे? गीता रामायण. बाबा आमटे यांचा कोणता आहे? ज्वाला व फुले. कोणाचा आहे? बाबा आमटे यांचा कोणता आहे? ज्वाला व फुले. विदा करंदीकर यांचा कोणता आहे? स्वदेश गंगा आहे. संत ज्ञानेश्वरांचं काय? भावार्थ दीपिका आहे, त्यालाच आपण काय ज्ञानेश्वरी म्हणतो. आणि मोरोपंत यांचं काय? केकावली आहे. मोरोपंताची केकावली वगैरे आपल्याला सगळ्यात महत्त्वाची माहितीच आहे. हे लक्षातच ठेवून द्या. यथार्थ दीपिका वामन पंडित यांचा आहे. गीता रामायण कोणाचं आहे? गदी माडगुळकर, ज्वाला आणि फुले, बाबा आमटे, विदा करंदीकर, श्वेतगंगा, भावार्थ दीपिका आपल्याला माहितीच आहे. मोरोपंत केकावली हे लक्षात ठेवायचंच आहे आपल्याला. आता रघुनाथ पंडित नलदमयंती स्वयंवराख्यान कोणाचं आहे? रघुनाथ पंडित यांचं आहे. आणि संत तुकाराम यांचं अभंगगाथा आहे. संत एकनाथ काय? भावार्थ रामायण आहे. व्यासमुनी यांचं काय आहे? महाभारत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तसेच व्यासमुनी यांची काय आहे? व्यासमुनी यांची हां व्यासमुनी यांची गीता पण आहे. गीता गीतासुद्धा व्यासमुनी यांची आहे.
आता विशाखा दत्त यांचा मुद्रा राक्षस कोणाचा आहे? विशाखा दत्त यांचा मुद्रा राक्षस आहे. आणि शूद्रक मृच्छकटिक, शूद्रक यांचा कोणता आहे? शूद्रक यांचा आहे मृच्छकटिक. हा कोणाचा आहे? शूद्रक यांचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या बी एम सी एक्झाममध्ये असं कळालं आहे की म्हणजे बी एम सी एक्झाममध्ये आपण बघितलं तर बी एम सी एक्झाममध्ये अजून एका पॉईंटवर प्रश्न विचारला आहे, ते म्हणजे महानुभाव पंथी यांचे सात ग्रंथ विचारले. कोणाचे? महानुभाव पंथी यांचे. एक मिनटं, महानुभाव एक मिनटं, महानुभाव पंथी यांचे सात ग्रंथ विचारले आहेत. तर ते सात ग्रंथ आपण लिहून घेऊ विद्यार्थी मित्रांनो, कोणते कोणते आहेत. तर एक आहे शिशुपालवध, हा एक ग्रंथ आहे शिशुपालवध. दुसरा ग्रंथ आहे एकादश ग्रंथ, कोणता कोणता आहे? एकादश ग्रंथ. एक तिसरा आहे वस्त्रहरण, वस्त्रहरण. चौथा आहे रुक्मिणी स्वयंवर, रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथ आहे. तसंच पाचवा ग्रंथ आहे ज्ञानबोध म्हणतो आपण त्याला, ज्ञानबोध हा एक ग्रंथ आहे. आणि सहावा आहे सह्याद्री वर्णन म्हणतो आपण त्याला. कोणता ग्रंथ आहे सहावा? सह्याद्री वर्णन. आणि सातवा आहे वृद्धिपूरवर्ण. कोणता आहे? वृद्धिपूरवर्ण. विद्यार्थी मित्रांनो, हे सात ग्रंथ लक्षात ठेवायचे आहे. एक शिशुपालवध, एकादश ग्रंथ, वस्त्रहरण, रुक्मिणी स्वयंवर, ज्ञानबोध, सह्याद्री वर्णन आणि वृद्धिपूरवर्ण. वृद्धिपूरवर्ण हे कोणते? महानुभाव पंथ यांचे सात ग्रंथ आहे. आता सध्या आणि आपल्यासमोर येणाऱ्या एक्झामसुद्धा हा प्रश्न विचारला जातो. विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिला लेक्चर घेतलं होतं ते साहित्य व त्यांचे साहित्यिक, म्हणजे याच्यावर पहिलं लेक्चर घेतलं होतं. आता हे दुसरं त्यांच्या टोपण नावावरती आहे. विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या सरळ सेवा भरतीमध्ये आपण सारखे यावरतीच प्रश्न बघणार आहोत.
ज्या विद्यार्थी मित्रांना आपले लेक्चर आवडत आहेत त्यांनी ज्यांचे एक्झाम आहेत किंवा ज्यांचे एक्झाम चालू आहेत त्यांच्यापर्यंत हा लेक्चर सेंड करायचा आहे. तसे विद्यार्थी मित्रांनो, आपण येणाऱ्या नेक्स्ट लेक्चरमध्ये जे आपल्या टी सी एस पॅटर्ननुसार इम्पॉर्टंट टॉपिक आहेत, तसेच आपण तलाठीचे भरतीच्या सर्व प्रश्नपत्रिकासुद्धा घेणारच आहेत. त्यामुळे आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व तलाठी भरतीच्या आतापर्यंत झालेल्या पूर्ण प्रश्नपत्रिका घेणार आहोत. ज्या काही सत्तावन्न अठ्ठावन्न प्रश्नपत्रिका आहेत त्या सर्व घेणार आहोत. तसेच वनरक्षकच्या वगैरे किंवा टी सी एस पॅटर्नने घेतलेल्या अजून जसे बी एम सीच्या आता एक्झाम होतील त्यासुद्धा प्रश्नपत्रिका घेणार आहोत. त्यामुळे आपल्या विद्यार्थी मित्रापर्यंत आपलं चॅनल शेअर करायचं आहे आणि ज्यांच्यापर्यंत व्हिडिओ आहेत त्यांनी सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे, म्हणजे येणारे लेक्चर त्यांना भेटत राहतील. चला विद्यार्थी मित्रांनो, तर भेटू आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. Thank you.